मुंबईतील महालक्ष्मी सरस विक्री प्रदर्शनाप्रमाणे धुळ्यात देखील महिलांच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन या ठिकाणी लागलेलं आहे. आपण बघू शकतो की जिल्हा परिषदेच्या वतीने स्वयंसिद्धा जिल्हास्तरीय ही अ, सरस विक्री व प्रदर्शन लागलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं, महिलांनी ज्या काही ग्रामीण भागातल्या महिला आहेत, या महिलांनी आपल्या अ, स्वतःच्या हाताने बनवलेल्या घरगुती वस्तू या ठिकाणी विक्रीस आणलेल्या आहेत. त्यामध्ये जर कधी बघितलं, केळाचे वेफर्स असतील, कुरडया असतील, पापड असतील, त्याचबरोबर विविध वस्तूंबरोबर या भागात मिळणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी अ, प्रदर्शनात लावण्यात आलेल्या आहेत. आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून महिलांना कुठेतरी स्वतःच्या पायावर सक्षम करण्याचं काम या ठिकाणी अ, करण्यात येत आहे. या ठिकाणी अ, जवळपास अ, जिल्ह्याच्या शंभर अ, शंभर अ, जे काही महिला बचत गट आहे, या शंभर महिला बचत गटाच्या अ, माध्यमातून सत्तर स्टॉल हे विविध वस्तूंचे लावण्यात आलेले आहेत. आणि या माध्यमातून महिलांच्या ज्या काही घरगुती बनवण्यात येणाऱ्या वस्तू आहेत, या वस्तूंना अ, प्रेरणा द्यायची, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि गेल्या दोन दिवसापासून हे अ, जे प्रदर्शन आहे धुळे शहरामध्ये अ, सुरू आहे आणि या माध्यमातून महिलांना उभारी देण्याचं काम प्रशासनाच्या मा माध्यमातून अ, करण्यात येत आहे. Manish Masole, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.